जय अंबे सार्वजनिक नवरात्रोत्सव म्हणजेच शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभी नाका देवी मंडप पूजन दरवर्षीप्रमाणे यंदाही करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंडप पूजन पार पडलं. टेंभी नाका नवरात्रोत्सवासाठी दरवर्षी अनंत चतुर्थीच्या दिवशीच ही पूजा केली जाते. धर्मवीर आनंद दिघे यांच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही प्रथा सुरू ठेवली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा टेंभी नाका नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते टेंभी नाका देवी मंडप पूजन पार पडलंय. दरवर्षी हा उत्सव, हे पूजन अनंत चतुर्दशी या दिवशी पार पडतं. आनंद दिघे यांची ही परंपरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे अशीच सुरू ठेवली आहे. तर टेंभी नाक्याचा नवरात्र उत्सव हा सर्वात मोठा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो.